Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा. निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. भाजपचे तरुण तडफदार युवा नेते किरण ठाकरे यांनी भाजपच्या माध्यमातून विविध उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. अशाच प्रकारे कर्जतकर त्यांच्या भिंतींवर किरण ठाकरे यांनी कॅलेंडर देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा आणि शहरी भागामध्ये किरण ठाकरे यांनी कॅलेंडर वाटप सुरू करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते घराघरामध्ये भाजपचं आणि किरण ठाकरे यांचा कॅलेंडर पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतायत. त्यामुळे किरण ठाकरे यांनी 50,000पेक्षा जास्त कॅलेंडर कर्जत मतदारसंघात वाटप केलेत. उपक्रम राबवून भाजप कशी वाढेल याची खबरदारी घेणारे किरण ठाकरे महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. VikasNama, Karjat.